नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. नुकताच आरोग्यसेवक 50% या पदाच्या एक्झाम पार पडल्या. आरोग्यसेवक 40% या पदाचा safe score सांगितल्यानंतर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला रिक्वेस्ट केली होती की सर, आरोग्यसेवक 50%चाही safe score सांगा. त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. परंतु safe score सांगण्याच्या अगोदर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण 60 विषय असेल यात आणि 1000 पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या 45 दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील 45 दिवसात GK reasoning आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे 10 दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो 501 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. मित्रांनो, मागील व्हिडिओप्रमाणे सर्वात प्रथम आपण एक्झामची डिफिकल्टी लेवल बघूयात. मराठी या विषयाचे प्रश्न अतिशय इझी होते. त्यानंतर इंग्लिश सब्जेक्ट, या सब्जेक्टवरचे प्रश्न अतिशय हार्ड होते विद्यार्थी मित्रांनो. काही मॉडरेट लेवलचे होते, काही हार्ड होते, त्यामुळे याची लेवल असेल मॉडरेट टू हार्ड. यात पॅसेजचे आणि पॅराजम्पलचे प्रश्न हे अतिशय कठीण स्वरूपाचे विचारले होते. त्यानंतर पुढे अंकगणित व बुद्धिमत्ता. विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्तावरचे जे प्रश्न होते ते अतिशय इझी होते आणि गणितावरचे जे प्रश्न विचारले होते ते मॉडरेट लेवलचे, त्यामुळे आपण याला इझी टू मॉडरेट म्हणू शकतो. त्यानंतर सामान्य ज्ञान GK. विद्यार्थी मित्रांनो, याचे प्रश्न हे मॉडरेट टू हार्ड होते. मित्रांनो, GKमध्ये करंट अफेअर हे अतिशय अवघड विचारले होते.
असे करंट अफेअर विचारले होते की त्याचा तुम्ही अंदाजही लावू शकत नाही. आणि त्यानंतर सर्वात शेवटचा आणि अतिमहत्त्वाचा घटक तांत्रिक घटक. विद्यार्थी मित्रांनो, याचे प्रश्न अतिशय हार्ड होते. जेव्हा मी तुम्हाला 40%चं अनालिसिस केलं तेव्हाही याच घटकावर हार्ड प्रश्न विचारले होते आणि यातही हार्ड विचारले होते. Arogya Sevak 50% आणि 40%चं कंपॅरिझन केल्यास 40%पेक्षा 50%चा पेपर अतिशय अवघड होता विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो, होप कोणी ठेवावे किंवा safe score काय असेल. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या अनालिसिसनुसार तुमचे 75 ते 80 प्रश्न करेक्ट असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये असाल. म्हणजेच आपण म्हणू शकतो की 150 प्लस जर तुमचे मार्क असतील तर तुम्ही safe score पकडून चाला, म्हणजेच 150 प्लस हा तुमचा safe score असेल असा माझा एक अंदाज आहे. यानंतर मी तुम्हाला पुढील व्हिडिओत category wise expected cut off सांगण्याचा प्रयत्न करेल विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत राहा. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील, जो प्रश्न पडत असेल तो तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.